निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील पिंपळगाव देपा येथील अभंग कुटुंबाची खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी भेट घेतली आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांनी काल या कुटुंबाची भेट घेतली व अधिकाऱ्यांना कॉल करून अभंग कुटुंबाला मदत करण्याच्या सूचना दिल्यात. यावेळी या जळीत प्रकरणी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी संगमनेर तालुका युवा सेनेचे तालुका प्रमुख योगेश खेमनर यांनी त्यांना माहिती दिली होती. ही माहिती दिली असता खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी थेट या कुटुंबाची येऊन भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी आस्थेवाईकपणे अभंग कुटुंबाची विचारपूस केली व संबंधित खात्याला मंजूर घरकुल लवकर मिळवून देण्याच्या सूचना दिल्या.
आपले जास्तीत जास्त मदत मिळेल असं बघा. ते- त्यांचे पैसे होते घर बांधायला, ते म्हणजे त्यांना घरकुलाची योजना मंजूर आहे, पण ते पैसे जळाले, सारं जळाले. त्यामुळे जास्तीत जास्त पैसे किती दिवस मिळतील तरी?
हे आता सर त्यांची कॅलॅमिटीमध्ये येत नाही जडीचं अशी अडचण.
हा, ते माहिती आहे मला. आयुष्य फार पूर्वीपासून तसंच आहे सगळं. सगळ्याला पैसे, यालाच पैसे मिळत नाही.
हा हा याला मिळायला पाहिजे ऍक्च्युली सर तुमचं.
हो, खरंच माहिती आहे मला.
आता मुख्यमंत्री सहायता निधीसाठी पाठवतो.
हा, बघा तेवढं कसं करते काय म्हणजे म्हणतं, मुख्यमंत्री सहायता निधी जे आहे, हा जो आपला विशेष सहायता निधी, ते एकच क्लब आहे का अलग अलग आहे?
नाही, मुख्यमंत्री सहायता निधी म्हणजे सर सीएम पाठवतो.
हा, ते तर बरं, जा, मी बोलतो तिथं व्यक्तीशी त्यांची. हा, तर एवढं एकदा तुम्ही पाहणी करून कसं काय यांना मदत करा ते बघा. पण यांना एक महत्वाचं त्यांची एक आपलं त्यांचं रेशन कार्ड मिळालंय, ते पण देतं का त्यांना डुप्लिकेट करून द्या प्लीज. आणि दुसरं त्यांचं आधार कार्ड जळालंय.
सावरगाव फुलेचा विषय आहे सर हा का आपण
पिंपळगाव द्या, पिंपळगाव द्या पण.
पिंपळगाव देपा करून देतो रेशन कार्ड.
हो हो, चालेल चालेल चालेल. Thank you, thank you.
यावेळी त्यांच्यासोबत पंचायत समितीचे माजी सदस्य अशोक सातपुते, संगमनेर शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमर कतारी, संगमनेर युवा सेनेचे तालुका प्रमुख योगेश पाटील खेमनर, त्याचबरोबर संगमनेर शिवसेनेचे उपतालुका प्रमुख एकनाथ खेमनर, शिवसेनेचे साकूर गटप्रमुख लालूभाई शेख, हिवरगाव शाखा प्रमुख जनार्दन नागरे, युवा नेते लक्ष्मण सोन्नर, मांडवेगावचे शिवसेना शाखा प्रमुख शिवाजी बाचकर, पहिलवान प्रसाद धुळगंड, पहिलवान ऋषिकेश कुदनर, पहिलवान रणजित धुळगंड, रोहित शिंदे, प्रकाश गायकवाड, किशोर सोनवणे, अमोल बोराडे, सुयोग धुळगंड, किशोर तरंगे हे मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sakur.